धम्मनगर भद्रकाली येथील जातीय दंगलीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणारा दीड वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीस गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने एकवीस सप्टेंबर रोजी जेरबंद केलाय. याबद्दल अधिक माहिती अशी की गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी अरफात पठाण याचा शोध घेण्याबाबत माननीय वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने माहिती काढत असताना पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी अरफात पठाण हा शिवाजी चौक, कथडा, जुने नाशिक या परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देऊन गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस उपनिरीक्षक सुदाम सागळे, पोलीस हवालदार प्रदीप हसदे, प्रशांत मरकड, विशाल काठे, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, चालक पोलीस हवालदार सुखराम पवार अशांचे पथक तयार करून आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केल्याने सदर पाहिजे आरोपिताचा शिवाजी चौक, कथडा, जुने नाशिक परिसरात शोध घेतला असता तो शिवाजी चौकातील खुशी मल्टीपर स्टोअर नावाच्या दुकानासमोर जुने नाशिक येथे वीस सप्टेंबर रोजी मिळून आल्याने त्यास पकडून त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव अरफात अमीन पठाण, वय वर्ष एकवीस, राहणार अमरधाम रोड, शिवाजी चौक, कथडा, जुने नाशिक असे सांगितलंय. त्यास उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. नमूद आरोपितास पुढील कारवाई कामी भद्रकाली पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने केली आहे. Bureau report, A B News, Nashik.